मुलुंडमध्ये प्रभाग क्रमांक 104 मधून आता भाजपाने हॅट्रिक मारलेली आहे. आपल्यासोबत गंगाधरे सर आहे. सर, आता या निवडणुकांमध्ये देखील भाजपाने हॅट्रिक मारलेली आहे, तुमचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
निश्चित आनंद आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीने
कृपया रस्ता रिकामा ठेवा, वाहतुकीस अडथळा करू नका,
पुन्हा हॅट्रिक करण्यासाठी मला संधी दिली आणि विश्वास दाखवला. आज जनतेचा विजय आहे, कार्यकर्त्यांचा विजय आहे.
अडथळा करू नका.
परंतु 8400च्या पेक्षा जास्त मतं मला मिळालेली आहेत. मागच्यापेक्षा 1-1.5 हजार मतं जास्त मिळालेली आहेत.
प्रभागाच्या मतदारांना काय सांगाल?
प्रभागाच्या मतदारांना हेच सांगेन की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, याच्या पुढे 5 वर्ष अजून विश्वास ठेवायचा आहे.
वार्ड क्रमांक 107, 108 चे उमेदवार व प्रतिनिधी त्यांच्याकडे दिलेले ओळखपत्र घेऊन मेहंदीच्या उजव्या बाजूने येतील.
तुमच्या प्रत्येक कामाची माझी बांधिलकी आहे आणि त्याला मी नाही देणार.
तर आपण बघितलं की प्रभाग क्रमांक 104 मधून प्रकाश गंगाधरे यांचा विजय झालेला आहे.
येताना त्यांचे मोबाईल बाहेर ठेवायचे.
प्रचंड बहुमतांनी त्यांनी लीड केलेला आहे. तर आता इतर प्रभागामध्ये भाजपा पुन्हा हॅट्रिक येते का हे बघणं महत्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.